हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला आज आपण बनवणार आहे भरलेलं वांगं. भरलेलं वांगं म्हटलं तर कोणाला आवडत नाही. बिना पाण्याचं वांगं बनवलेलं आहे आपण. बघा तुम्ही, भरलेलं वांगं आहे हे आणि खूप छान होतं आणि टेस्टही खूप छान आहे. तर चला आपण याचं साहित्य काढून घेऊया. तर चला पहिले याला नऊ वांगे, मी सहा वांगे काढून घेतलेले आहेत. मस्त याचे छोटे छोटे पाठीमागचे देठ काढून घ्यायचे तर आणि काटे काढून घ्यायचे याचे मेन म्हणजे, आणि चार खाप करून घ्यायचे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता ताजं वांगं आहे हे मस्तपैकी. हे काटे काढायचेत आपल्याला, म्हणजे बघा तुम्ही. तर हे एवढे छान मी मस्त काटे काढून घेतलेले आहेत. छोटे छोटे टोक याचे काढून टाकलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही, छोटे छोटे टोक आपण काढून टाकल्याच्या नंतर वांगं किती छान दिसत आहे. आणि चार भाग करून घेतले. चार भाग केल्याच्या नंतर याच्यातनं आपण किड्याला वांगं बघायचं तेव्हा टाकायचं आणि पाण्यात वांगं टाकून ठेवायचं, कारण की वांगं काळं पडत नाही आहे आणि खूप छान राहतं वांगं. तर बघू शकता तुम्ही वांगं आपलं मस्तपैकी तयार झालेले आहे. ते पाण्यातून काढून घेतले मी, पिवळं पाणी झालं बघू शकता तुम्ही. तर एवढं छान ना मस्तपैकी काळं पण पूर्ण बिलकुल काळं पडलं नाही, नाही तर खूप काळं डक वांगं पडतं. तर एक वाटी मी इथं शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. इथं घेतलेला आहे चिली फ्लेक्स आणि मिरची पावडर मिक्स केलेला आहे. इथं मसाला घेतलेला आहे. इथं घेतलेला आहे मी मस्तपैकी आपला लसूण घेतलेला आहे. इथं जिरे घेतले होते आणि इथं घेतलं होतं चवीपुरतं मीठ आणि हे पांढरे तीळ आहेत आणि ही कोथिंबीर आहे. तर आपल्याला हे जे आपण हे घेतलं होतं ना शेंगदाण्याचं कूट, ते आपण एकत्र करून घेणार आहेत. तर बघा तुम्ही, मी हे मस्त एकत्र करायला टाकून घेतलेलं आहे. एकत्र करायचं याला खूप छान एकत्र करून घ्यायचं मस्तपैकी. एकत्र झाल्याच्या नंतर हे पूर्ण मिश्रण एकत्र झालं ना आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचं. तोपर्यंत आपल्या वांग्यातलं पाणीही निथरून जातं ताटामध्ये. तर तुम्ही बघू शकता असं मस्त आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. याच्यामध्ये तिखट, मीठ सग सर्व काही टाकून घेतलेलं आहे आपण. तुम्ही बघू शकता. तर बघा तुम्ही, असं छान वांग्याचं पाणी निथरून गेलेलं आहे खाली आणि वांगं एकदम कोरडं फट झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपण ना ह्यामध्ये वांगं भरून घेतलेलं आहे. एवढं छान लागतं ना वांग्याची भाजी, खूप छान लागते सुक्या वांग्याची भाजी. तुम्ही टिफिनला नेऊ शकता, बाहेर नेऊ शकता, कुठं जायचं असेल तर. दोन दिवस ही भाजी स्टोअर करून ठेवू शकता तुम्ही, किंवा तुम्ही फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकता. तर तुम्हाला जर आवडली तर आमच्या चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवा, कारण की खूप छान आहे. सर्व वांगे आपण भरून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर इथं कढई ठेवली होती मी तापात, कढई गॅसवरती तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तुमच्या अनुसार तुम्ही तेल टाकू शकता. तर मी इथं चार पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. इथं टाकून घेतलेलं आहे मी चार मिरे, दोन लवंगा आणि मी मिश्रणामध्ये काहीच टाकलेलं नाही आहे, म्हणजे हे काढून टाकता येतं, गरम असतं हे म्हणून. आणि मी एक चम्मच घेतलेला आहे याच्यात हरभऱ्याच्या डाळ. तर तुम्ही बघू शकता. तर आणि ही ना आपला मसाला इलायची आहे, आणि हळद टाकून घेतलेली आहे थोडीशी. आणि याला मस्तपैकी ना कमी गॅस राहू द्यायचा, आपल्या प्रत्येक गोष्टीला आपल्याला गॅस कमीच राहू द्यायचा. तर बघू शकता तुम्ही ह्यामध्ये ना तेल आपलं तापून गेलेलं होतं छान, म्हणून ह्यामध्ये ना मी वांगे आपले मस्तपैकी टाकून घेतलेले आहे. वांगे टाकून घेतल्याच्या नंतर ना मी थोडंसं हलवून घेतलं याला. बघू शकता तुम्ही मसाला बिलकुल बाहेर आलेला नाही, कारण मसाला आपल्याला दाबून भरायचा आहे. यामध्ये जेवढा मसाला बसेल तेवढा मसाला आपल्याला यामध्ये दाबून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता याला मी पाच मिनटं झाकण ठेवून ठेवलेलं होतं. तर बघा तुम्ही एवढं छान आपले वांग्याची भाजी खूप छान तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त वांगा आपलं तयार झालेला आहे आणि इतका छान वास येईल ना, खूप खमंग असा वास येऊ लागला आहे. तर बघा तुम्ही देठासहित हे खूप छान होतात आणि याला ना आपण वाफेवरती कमी गॅसवर खे ठेवल्यामुळं ना करपतही नाही आणि खूप छान होतात. आणि बघा तुम्ही नरम पण खूप छान होतात ते, असं म्हणजे कच्चं बिलकुल राहत नाही आहे. तर बघा असं वांग्याची भाजी तुम्ही नक्कीच करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तुम्ही टिफिनला द्या, मी सांगितलं मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी टिफिनला देऊ शकता तुम्ही. एवढी छान भाजी दहा मिनिटात तयार होती ही भाजी. तर तुम्ही बघू शकता मी प्लेट काढून घेतलेला आहे, इथं मस्त स्वच्छ ताट घेतलेला आहे. त्यामध्ये आपले वांगे पूर्णपैकी टाकून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता ते एकही मसाला, थोडा मसाला उरलेला मी त्यामध्ये ॲड करून घेतला होता तो, म्हणून आजूबाजूला तो मसाला दिसतो. वांग्यातला आपला मसाला बिलकुल बाहेर आलेला नाही, थोडाफार आलेला असेल फ्राय करताना वगैरे. पण बघा तुम्ही वांग्याची भाजी किती छान झालेली आहे. तर चला तर चला तर आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मोठा धन्यवाद.